आता मला सांगा का की आता ओबीसी नेत्यांमध्येच कुरघोडीचं कुरघोडी असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं त्याचं कारण असं आहे की काल भुजबळांनी बीडच्या सभेमध्ये वडेट्टीवार यांच्यावर टीका केलेली आहे आणि आज वडेट्टीवार यांनी असं म्हटलेलं आहे सकाळच्या पत्रकार परिषदेमध्ये की भुजबळांना भाजपनं माझ्यावर टीका करण्यासाठी सोडलंय खर तर राज्य सरकार ओबीसींच राजकीय अस्तित्व संपवण्याच्या नादात असताना आणि ओबीसीचं राजकीय अस्तित्व संपलंय याचा खरं म्हणजे अं गुन्हेगार कोण असेल तर राज्य सरकारे मुख्यमंत्री आहेत दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत परंतु आज काय काय झालंय की आपण राज्य सरकारला धारेवर धरण्याऐवजी तर ओबीसी ओबीसी नेत्यामध्ये ज्येष्ठ नेत्यामध्ये जर वाद निर्माण होत असेल तर ओबीसी समाजाने कोणाकडे बघायचं माझी भुजबळ साहेबाला कळकळीची विनंती की तर तुम्ही तो व्हिडिओ तिथं दाखवायलाच नव्हता पाहिजे आणि दाखवला तरी आणखी बी तुम्ही मागच्या कुरघोड्या काढल्या याच्यात वेळ घालू नका तुम्ही एकत्र येऊन लढलं पाहिजे काल भुजबळ साहेब आदरणी बाळासाहेब आंबेडकरांवर सुद्धा बोलले परंतु प्रश्न असा आहे मागचं यापूर्वी कोण काय करत होतं त्याच्याशी आपल्याला घेणे देण नाही आज ओबीसीचं राजकीय असत ओबीसीचं भवितव्य धोक्यात असताना जे रस्त्यावर येत जे मोर्चे काढतायत जे ओबीसीची बाजू घेत ते सर्व आपले येतं मग त्यांचं मागचं कशाला आपण शोधून काढायचं परंतु काल भुजबळ साहेबांनी कुठतरी श्रेयवादाच्या लढाईमध्ये वडेटीवारावर ते व्हिडिओ काढून टीका करण्याचं काम केलं बाळासाहेबावर टीका करण्याचं काम केलं आम्हाला तर सगळ्या आमच्यासह सर्व ओबीसी समाज बांधवांना असं वाटतं की भुजबळ साहेब बाळासाहेब आणि वडेट्टीवार साहेब आणि मुंडे बंधू भगिनी हे सगळे एकत्र ये येऊन हा लढा देण्या दिला पाहिजे परंतु जर भुजबळ साहेबांच्या मनात आम्हाला काय काय ना आणि खरं तर राज्य सरकारवर टीका करण्याऐवजी जर तुम्ही ओबीसी नेत्यांना जर टार्गेट करत असाल तर ओबीसीचं राजकीय अस्तित्व संपल्याशिवाय राहणार नाही आणि मला वाटतं मग मला सुद्धा असं वाटायला की मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला त्यांच्यावर टीका करायची सांगितली का मुख्यमंत्र्यांनीच मग आता मुख्यमंत्र्यांनी ओबीसींचा गळा घटलाय दोन्ही उपमुख्यमंत्री आणि ओबीसीचा गळा घोटलाय मग तुम्ही राज्य सरकारचे प्रतिनिधी म्हणून राज्य सरकारचं कुठतरी पाठाकन कराले का भुजबळ साहेब हे योग्य नाही भुजबळ साहेबाकडून तरी आम्हाला अपेक्षा नाही भुजबळ साहेबांनी सगळ्याला घेऊन चाललं पाहिजे काल भुजबळ साहेबांनी भाषणाच्या अगोदर प्रस्ताविकाच्या अगोदर सुद्धा कुठतरी लक्ष्मण हाके आणि आमचे सुद्धा तिथं गुन्हे दो दोन्ही काढले की कोणाचे फोटो नव्हते म्हणून तिथं नाराज झाले कोणाचं काय झालंय म्हणून नाराज झाले जिंका जंबीर जिंदा होता आहे खुद खुदचे आते आहे मग भुजबळ साहेब नागपूरच्या मेळाव्याला का नाही आले भुजबळ साहेब नागपूरच्या मोर्चाला यायला पाहिजे होतं ना आणखी बी मोर्चे होतील मग भुजबळ साहेब स्वतः येतील का असं काय नसतं ज्याला येता येतं ते येतं ज्याला शक्य असतं ते येतं परंतु आपण कोणाला इन्व्हाइट केले नाही केलं त्या बी गोष्टी असतात आणि जाणीवपूर्वक एकमेकात वाद लावणं योग्य नाही आजची ती घडी नाही शत्रू मोठा आहे शत्रूला हरवण्यासाठी आपल्याला एकत्र राहावं हो लागेल आणि राज्य सरकारने पाठीत खंजीर खूप असलाय राज्य सरकारला धारेवर धरावं लागेल नंतर जारांगे अगोदर राज्य सरकार नंतर जारांगे जारांगे तुमच्यावर बोलला वरिटीवार साहेबवर बोलला बाळासाहेबवर बोलला किंवा मुंडे बंधू वगिंवर बोला तर आम्ही समर्थ आहोत त्याला उत्तर द्यायला त्याच्यासोबत दोन हात करायला आम्ही समर्थ आहोत परंतु जर तुम्हीच तुमच्या भांडत बसले तर हे योग्य नाही हे आम्हाला आवडलेलं नाही हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव